नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ही माझी मैत्रीण आहे बी एस एफ मधली, तुम्हाला तर आता माहीत झालंच असेल. तर आता ती आली आहे माझ्याकडं. तर छान पावसाळा आहे, तर मग म्हटलं चला छान असं वॉटरफॉल आहे तर तिथे जाऊया. तर तो आमच्या साहेबांच्याच अंडर आहे, त्यांच्याच हद्दीमध्ये आहे तो आणि खूप छान आहे. आणि मी पण पहिल्यांदाच म्हणजे पावसाळ्यामध्ये तिथे जाणार होती, तर म्हटलं चला मग तिकडेच जाऊया करून. मग तिची दोन मुलं, माझी भाची, तस्माईला वगैरे घेऊन सगळे आम्ही निघालो. निघायला खरं तर उशीरच झालेला आम्हाला, कारण पोरं घरात म्हटल्यानंतर सगळं आवरता करता निघायला वेळ झाला आम्हाला. मग त्यावेळेस त्या दिवशी थोडा पाऊस पण असा कमी जास्त चालूच होता. मग आम्ही छान तयारी वगैरे केली आणि आम्ही निघालो विहिगावला जायला. तर शहापूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती काहीतरी आहे ते ठिकाण, जी त्यांची हद्द आहे, फॉरेस्टचा एरिया आहे आणि ते फॉरेस्टच्याच अंडर येतं. जो अशोका धबधबा म्हणून तो आहे. तर ते खूप सुंदर असं आहे आणि पावसाळ्यात पण बघा रस्त्यावर सुद्धा इतकं छान असं वाटतंय. आणि सोनीला तर गाडीची खूप जास्त ॲलर्जी आहे, ती बसायलाच तयार नसते खरं तर गाडीमध्ये, म्हणून मग तिला पुढं बसवलं. म्हटलं चल, कारण ती जास्त फोर व्हीलरमध्ये जास्त बसत नाही, त्याच्यामुळे तिचं चालूच असतं मला मळमळतंय, मला कसं तरी होतंय करून असं. तर मग तिला ओरडून ओरडून मग आम्ही आलो आणि एक ठिकाणी तिथंच छान असं आता पोहोचतच आलेलो आम्ही. तर भजी वगैरे अशी छान गरम गरम असे मिळतात. तर मग हे बोलले जाता जाताच आपण अगोदर खाऊनच जाऊया तिकडं, म्हणजे निघायला पण उशीरच झालेला. तर मग रिटर्न परत येताना नको काही म्हणजे भूक नको लागायला पोरांना वगैरे म्हणून पण. तर छान आम्ही तिथे जरा मस्त अशी दोघींनी रील पण बनवली, फोटो वगैरे काढले आणि मी जरा सनरूफचा आनंद घेतला तिथे, छान असे फोटो वगैरे काढले. तोपर्यंत भज्यांची ऑर्डर दिली होती, तर कांदा भजी, थंडा वगैरे ते आम्ही सगळं तिथं छान एन्जॉय केलं. आणि ही बघा माझी मैत्रीण तिथं तयारच असते व्हिडिओमध्ये यायला. तर खूप वर्षांनी आम्ही भेटलेलो, त्याच्यामुळं खूप जास्त आनंद होतो खरं अशा मैत्रिणी जुन्या भेटल्या का. मग छान असं आम्ही तिथे एन्जॉय केलं, रील्स काढल्या, खाल्लं पोटभर असं मस्त. आणि आता आम्ही धबधब्याच्या इथे पोहोचणारच होतो, तर भरपूर असा पाऊस चालू होता आणि तिथं गर्दी नव्हती. कारण काय झालं, कलेक्टरचे आदेश आहेत की आता पावसाळ्यात म्हणजे जे वॉटरफॉल आहेत तर इन्सिडन्स होतात, त्याच्यामुळं मग ते बंदच ठेवण्याचे आदेश होते. त्याच्यामुळं मग तिथे गर्दी वगैरे तर काय अजिबातच नव्हती. ते साहेबांच्याच अंडर असल्यामुळं तिथं काय सगळं बंदच होतं. पण आम्हाला पण त्यांनी सांगितलेलं जास्त वेळ थांबायचं नाही, थोडा वेळ बघायचं आणि लगेच निघायचं, कारण पब्लिक येते आणि मग ते म्हणतात तुम्ही बाकीच्यांना सोडता आम्हाला सोडत नाही असं.
पण ती मैत्रीण माझी जाणार होती दोन दिवसात, मग तिला दाखवायचं होतं म्हणून आम्ही आलो. आणि ही सगळी बघा यांचीच लोक आहेत, तर ते त्यांची तिथं ड्युटी असते, गेट बंद असतं, कोणाला आतमध्ये जाऊ द्यायचं नाही असं. तर हा आहे अशोका धबधबा आणि खूप सुंदर असं छान असं तिथं आहे बघायला वगैरे पण. आणि निसर्ग तर काय बोलूच इतकं छान वाटतं. आणि पावसाळ्यात अशा ठिकाणी मस्तच वाटतं फोटो वगैरे काढायला. आणि ते छान असं पागोडा केल्यासारखं आहे बघा. तर मी पण पहिल्यांदाच आली होती, त्याच्यामुळं मग छान आम्ही सगळ्या ठिकाणी फिरून वगैरे बघितलं. पण खाली असं शेवाळलेलं वगैरे पण होतं आणि थोडा पाऊस येत होता, तर मला थोडंसं तस्मयचं पण टेन्शन होतं का तो भिजेल वगैरे असं. मग तो साहेबांनीच घेतलेला तस्मयला पण यांनीच. मग छान आम्ही इथे पण फोटो वगैरे काढले. तिथं बघितल्यानंतर मग तिथून जवळच असं आहे, पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत, तर तिथून असं धबधब्यासाठी उतरायची छान अशी जागा आहे. आणि मस्त असा तो वॉटरफॉल होता आणि एवढी गर्दी असते बरं का तिथं, का भरपूर लोक येतात आणि अक्षरशः आता सुद्धा भांडणं होतात का आम्हाला जायचंय आतमध्ये वगैरे बघायला, पण तिथं सोडायची परमिशन नाहीये. त्याच्यामुळं मग आम्ही पण फक्त जस्ट बघितला आणि तिथून जास्त वेळ आम्ही पण काही थांबलो नाही, कारण मग लोक येतच होती का आम्हाला जायचंय वगैरे म्हणून. आणि मग इथे माझी भाची थोडंसं शूट करत होती, त्याच्यानंतर मग मी घेतला मोबाईल. आणि इथून अशा खर पायऱ्या आहेत खरं तर, असा म्हणजे तो थोडासा खालीच आहे पण एकदम सेफ्टी आहे तो धबधबा. तिथे काहीच असं खड्डा वगैरे खोल जास्त असं काही नाहीये, एकदम छान आहे आणि एकदम पसरलेला आहे, त्यामुळं काही अशी एवढं काही भीतीचं काही नव्हतं तिथं असं काही, त्याच्यामुळं भरपूर अशी गर्दी पण असते. पण दरवर्षी जेव्हा भरपूर पाऊस असतो त्यावेळेत कलेक्टर साहेबांचे आदेश असतात बंद ठेवण्याचे, कारण अतिउत्साहामध्ये लोक येतात आणि काही ना काहीतरी दुर्घटना होते, त्या गोष्टी होऊ नयेत त्यासाठी भरपूर पाऊस असतो त्यावेळेस इथे अजिबात यायला परमिशन नसते, बंदी असते. आणि जेव्हा पाऊस कमी होतो त्यावेळेस मग हा धबधबा चालू होतो, तेव्हा इथे सगळे येऊन भरपूर फुल एन्जॉय करतात. आणि या ठिकाणी बघा हा जो अशोका धबधबा आहे, या ठिकाणी अशोका मूवी आहे जी की शाहरुख खान आणि करीना कपूरची आहे. तर त्यांचं त्या मूवी मधलं एक सॉन्ग आहे, त्याच्यामधलं हा सीन आहे तिथला त्या सॉन्ग मधला सन सननन असं काहीतरी ते गाणं आहे. तर त्या गाण्याचा जो सीन आहे, तो धबधबा आहे, ते सगळं पाणी झरणा सगळा दाखवलेला आहे. तर तो या ठिकाणचा आहे, इथं शूटिंग झालेलं आहे ते. तर खूप छान असं बाजूला पण वगैरे मस्त आहे. तर तिथून सगळं मस्त एन्जॉय केला. आम्ही जास्त वेळ थांबलो पण नाही तिथे, कारण बाकीचे लोक येत होती म्हणून थोडाच वेळ आम्ही फक्त बघितलं, फोटो काढले आणि लगेच निघालो तिथून. आणि नंतर आम्ही आलो इथे कॅमल वाली व्हॅलीच्या इथे.
तर कॅमल व्हॅलीचा हा सगळा एरिया आहे तो मी माझ्या अगोदरच्या पण एका व्लॉगमध्ये मी दाखवलेला आहे. दरी वगैरे आहे आणि छान थंड अशी हवा असते इथं आणि इथे पण भरपूर असे पर्यटक असतात. तर आता हे पण फॉरेस्टच आहे, तर हे पण अजून आता नवीन डेव्हलप होणार आहे, पुढे खूप छान करणार आहेत. तर हा पण एरिया मस्त होईल नंतर. तर छान आम्ही इथे पण छान रील्स केल्या, फोटो वगैरे भरपूर काढले आणि थोडंफार आम्ही दोघी जणी जरा जास्त भिजलो होतो, त्यामुळे मी तस्मैला घेतलाच नव्हता, कारण मी काही कपडे वगैरे चेंज केलीच नव्हती. त्याच्यामुळं म्हटलं सुकून जाईल थोड्या वेळात, एवढी काय नव्हती, पाणी सगळं अंगावर आलेलं. तर त्याच्यानंतर छान असं आम्ही तिथं बाजूला एक हॉटेल आहे तर तिथे गेलो, छान असं कॉफी मस्त गरम गरम कॉफी घेतली आणि त्याच्यानंतर पोरांना मग मका खायचा होता म्हणून मग भाजलेला बॉईल केलेला वगैरे तिथं सगळे असे कणसं मिळतात, तर मग ती खायला गेलो तिथं. मग तिथं घेतलं, पण तेवढी काय मजा आली नाही आम्हाला त्याची चव आणि ते सगळं जसं पाहिजे होतं तसं सोनीला पण तेवढं काय आवडलं नाही ते. तर छान असं आम्ही भरपूर एन्जॉय केलं आणि तिथं पण भरपूर फोटो वगैरे आम्ही काढले छान आणि नंतर निघालो आम्ही तिथून घरी यायला, कारण म्हटलं आता झालं आमचं फिरणं त्या साईडला तेवढंच होतं. पुढे गेलो आम्ही नंतर, त्याच्यानंतर ते नदी आहे ते पण मी दाखवलेलं होतं त्या नदीच्या ठिकाणी, पण एवढं काय कुठं थांबण्यासारखं असं काही नव्हतं म्हणून मग असं छान एन्जॉय केलं मस्त धबधब्याच्या इथे आम्ही आणि आम्ही घरी यायला निघालो. आणि गाडीत पण छान पोरांनी मस्त फुल एन्जॉय केलं. त्यांना सनरूफमध्ये उभं राहायचं होतं खरं तर, पण थोडासा पाऊस चिमचिम चालू होता त्याच्यामुळे त्यांना काही उभं राहताच आलं नाही. मग अशी झाली आमची छोटीशी ट्रिप. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशा छान छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.